नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता नेमकं तुम्हाला कधी भेटणार आहे, त्या संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला भेटणार आहे हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला याआधी PM किसान योजनेचा 17वा हप्ता जर तुम्हाला मिळाला असेल तर नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला चौथा हप्ता हा 100% तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, याआधी 3 हप्ते शेतकऱ्यांना वितरित झाले असून शेतकरी बांधव चौथ्या हप्त्याची या ठिकाणी वाट बघत आहेत. मित्रांनो, या ठिकाणी जर पाहिलं तर चौथा हप्ता जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वितरित होणार आहे आणि येणाऱ्या आषाढी एकादशी दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी बातमी आपल्याला आमच्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया. जय महाराष्ट्र.